काका, तुमचं नाव काय?
नारायण सोनू बंडबे,
तुमची वाडी कुठची?
वडवलेवाडी.
तुम्ही चांगला शेळीचा व्यवसाय करताय, शेती करताय आणि चांगले इकडे उद्योग येणार आहेत, एम आय डी सी येणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
एम आय डी सी येऊन म्हणजे आम्ही आता काय माहिती आहे का, आम्ही आतापर्यंत सुखी आहोत, ते आम्ही धंदा करून. तर ते हे नको ते उद्योग येऊन आम्ही काय न- हे हे मेंढरं नेणार कुठे?
बरोबर.
ही मेंढरं ह्याच्यावर आम्ही जे जगतोय ते जर उद्या जर उत्पन्न जर काहीतरी आम्ही म्हणजे आता तुम्ही सांगा, निसर्ग का काही करू शकतो.
बरोबर.
आता जिंदालची अवस्था बघा काय होते, तशी जर इथे येऊन झाली तर आम्ही ही मेंढरं न्यायची कुठे आणि आम्ही जगायचं कसं काय?
बरोबर. तुम्हाला शेती करायला आवडते काय?
शेती, भाजीपाला आम्ही सर्व करतो.
अच्छा. नाही, ते सांगतात की अ, तुमच्या मुलाबाळांना चांगला रोजगार मिळेल, चांगले पैसे मिळतील, जमिनीचे चांगले पैसे मिळतील असं सांगितलं जातं.
हो, रोजगार भेटेल त्यांना. आता शिक्षणाचा जर बा आता बारावीपर्यंत इथं फक्त हायस्कूल आहे, त्याच्या पुढे काही शिक्षणच नाही. तर तो पुढे शिक्षण जर नसेल तर ती मुलं आतमध्ये घेणार कशी? फक्त काय स्लूट मारायला असे आणि झाडू मारायला, त्याचा पेमेंट आम्हाला देणार किती?
बरोबर. बरोबर.
ते जर आम्हाला जर त्याचा जर आम्हाला जर त्या मुलांना जर शिक्षण नसेल किंवा त्याचं जर हे नसेल तर व्हॅल्यूच नाही ना त्यांना मुलांना. त्या पगार देऊन देणार किती?
बरोबर.
झाडू मारायचा आणि स्लूट मारायचा, आम्हाला पेमेंट देणार किती?
पण इकडे चांगले चकचकीत गुळगुळीत रस्ते होणार असंही सांगितलं जातं.
ते रस्ते हे आम- मी तुम्हाला तर रस्ता दाखवू. पस्तीस वर्षापूर्वीचा रस्ता असा जरा चला ना माझ्या ब- बरोबर, पस्तीस वर्षापूर्वीचा रस्ता आहे तो, अजून डांबरी झालेला नाही. मग गुलगुलीत होणार केव्हा आम्ही वर गेल्यावर? आज जवळजवळ माझं अडसष्ट चालू आहे. मग ते जर मागे मी सांगितलेलं आहे, ह्या रस्त्याला नारळ लागणारे किती आहे ते एकदाच फोडा आणि डांबरीकरण गुळगुळीत करून घ्या.
बरोबर.
मग ते आतापर्यंत झालं, मग पस्तीस वर्ष झालं काय?
बरोबर.
मग गुळगुळीत होणार किंवा आम्ही वर गेल्यावर?
बरोबर. बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.
मग त्याच्यामुळे आम्ही हे जे खा हे आहोत त्याच्या सुखी आहोत ना, हे आम्ही व्यवसाय करतोय त्याच्या सुखी आहोत.
बरोबर.